नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की स्वप्नामध्ये सूर्य दिसणे शुभ असते की अशुभ. स्वप्नामध्ये सूर्योदय पाहिल्यास काय होते, स्वप्नात सूर्यग्रहण पाहिले तर त्याचा काय अर्थ होतो, आग ओकणारा सूर्य पाहिल्यास कोणते संकेत देतो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मंडळी, आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची स्वप्न पडत असतात. स्वप्नामध्ये महत्त्वाचे संकेत दडलेले असतात. भविष्यात घडणाऱ्या घटनांचा अंदाज आपल्याला स्वप्नांमुळे येतो. त्यासाठी स्वप्नाचा अर्थ लावता आला पाहिजे. स्वप्नशास्त्राच्या दुनियेत आज आपण बघणार आहोत सूर्य दिसण्याचे संकेत. संपूर्ण जीवसृष्टी ज्याच्यावर अवलंबून आहे असा सूर्य स्वप्नात दिसल्यास काय होते, सूर्य स्वप्नामध्ये कोणत्या अवस्थेत दिसला हे सुद्धा फार महत्त्वाचे आहे. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात सूर्य दिसणे हे अतिशय शुभ मानले जाते. तुमच्या जीवनामध्ये प्रगती होईल, सुखी समाधानी आणि आनंदी जीवन जगाल असा अर्थ होतो. आयुष्यात चांगल्या घटना घडतील, तुमच्या अडचणी समस्या लवकरच संपून जातील असे सुद्धा संकेत असतात. स्वप्नामध्ये जर तुम्ही सूर्य उगवताना बघितला तर हे शुभ संकेत आहेत. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये कार्य करत आहात किंवा काम करत आहात तेथे प्रगती होईल. उद्योग व्यावसायिकांना नवीन संधी निर्माण होतील. विद्यार्थ्यांना दैदिप्यमान असे यश मिळेल, तर नोकरदार वर्गाला मोठे पद मिळण्याची शक्यता असते. तुम्ही राजकारणी असाल किंवा राजकारणी व्यक्ती असाल, त्यांना जर सूर्य उगवतानाचे स्वप्न दिसले तर आमदार, खासदार, मंत्री किंवा पक्षातील एखादे मोठे पद आगामी काळात मिळण्याचे संकेत आहेत. तुमच्या आयुष्यात नव्याने सुरुवात कराल आणि आयुष्य सुख समाधानाने जगाल असा अर्थ होतो. स्वप्नामध्ये तुम्ही सूर्याची पूजा करताना दिसलात किंवा सूर्याला जल अर्पण करत आहात असे दिसणे म्हणजे मोठा लाभ मिळण्याचे संकेत आहेत. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील, तसेच रेंगाळलेली कामं मार्गी लागतील असे संकेत आहेत. तसेच मान सन्मान मिळण्याचे सुद्धा संकेत असतात. स्वप्नशास्त्रानुसार तुम्हाला स्वप्नामध्ये सूर्य रथावर बसल्याचे दिसल्यास हे सुद्धा अतिशय शुभ स्वप्न आहे. कौटुंबिक जीवनामध्ये सुख समृद्धी येईल, कार्यामध्ये यश मिळेल, तुमची मनोकामना पूर्ण होईल. विवाह इच्छुक मुलामुलींना त्यांच्या मनासारखा जोडीदार मिळेल, सौभाग्यप्राप्ती मिळवून देणारे आणि जोडीदाराला दीर्घायुष्य लाभेल असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये सूर्य प्रचंड आग ओकत आहे, प्रचंड उष्णता वाढलेली आहे असे दिसणे हे अशुभ संकेत असतात. स्वप्नशास्त्रानुसार तुमच्या अडचणींमध्ये वाढ होईल, त्रासदायक स्थिती निर्माण होईल, तसेच तुमच्या आरोग्यावर परिणाम होईल असे संकेत आहेत. स्वप्नात सूर्यग्रहण दिसणे हे अशुभ संकेत आहेत. तुमच्या जीवनात अचानक बदल होणे, अडचणी वाढणे, कर्जबाजारीपणा वाढणे, मानसिक ताणतणाव वाढणे असे संकेत असले तरी काही काळानंतर तुमचे भाग्य बदलेल असा सुद्धा अर्थ होतो. त्यासाठी संकटांना, समस्यांना घाबरून न जाता हिमतीने उभे राहिले पाहिजे. स्वप्नामध्ये सूर्य पळताना दिसणे हे सुद्धा अशुभ संकेत आहेत. तुम्ही आपल्या कामाचा स्पीड वाढवला पाहिजे. वेळ भराभर निघून जाईल, कामाची व्याप्ती वाढेल, मानसिकता बिघडेल असा सुद्धा अर्थ होतो. स्वप्नामध्ये सूर्य ढगाआड लपलेला दिसणे हे जीवनात चढ उताराचे संकेत असतात. स्वप्नामध्ये सूर्य डोक्यावर आलेला आहे असे पाहणे म्हणजे तुम्ही सुखी जीवन जगत आहात, जीवनाचा आनंद लुटत आहात असा अर्थ होतो. स्वप्नामध्ये सूर्यास्त होणे हे परिवर्तनाचे संकेत आहेत. नवीन गोष्टी म्हणजे उद्योग व्यवसाय सुरू कराल किंवा नवीन क्षेत्रामध्ये कार्य कराल असे संकेत आहेत. काही लोकांच्या मते सूर्यास्त पाहणे अशुभ असते, परंतु सूर्य पुन्हा उगत असल्याने आयुष्यात पुन्हा चांगल्या गोष्टी घडतील असा अर्थ होतो. तर मंडळी, स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नांचे वेगवेगळे अर्थ असतात. स्वप्न हे सर्वांनाच पडत असतात. स्वप्नामुळे आपल्याला जीवनात घडणाऱ्या बऱ्या वाईट गोष्टींचे अंदाज अगोदरच कळतात. काही स्वप्न हे अतिशय सूचक असतात. स्वप्नांचा अर्थ समजून घेतला तर नक्कीच उपयोग होईल, यात शंका नाही. तर मंडळी, सूर्य स्वप्नात दिसणे हे शुभ असते की अशुभ याबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.